नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पावसाने मारलेली आहे आता दांडी. कारण का मी दांडी बोललो, कारण ज्या वेळेला पाऊस चालू झाला तेव्हा शेतकऱ्याने आपली कामाला सुरुवात केली भात लावणीला आणि काही एक म्हणा दोन म्हणा अशा काही मळ्या लावून घेतल्या आणि आता असं झालं अचानक पाऊस गायब झाला आहे. त्यामुळे शेतकरी ह्याच्यानंतर काय जुगाड खेळतो हे तुम्हाला बघायला मिळेल. कारण जुगाड म्हणजे काय, आता नदीचं पाणी व्हाळ आलेले आहे, तिथून पाणी कसं घेतात आणि त्याच्यानंतर शेतकरी आपली कामं कशी करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला नक्की मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा नुसता पाण्याचा जुगाड चालला आहे. हा बघा सागर, आता या नदीमध्ये जाणार, नदीचं पाणी इथे घेणार आहेत. सावकाश. पाणी घेत आहे काय? पाऊस नाही म्हणून थांबावं लागतंय ना. पाऊस गेला, शेतकऱ्याला संकटात टाकला. आणि ऊन पण किती पडलंय बघा आता.
सर्व या मळ्या लावायच्या राहिला. लावणीला सुरुवात झाली, दोन दिवस पाऊस भरपूर पडला, लोकांनी लावायला घेतला आणि पाऊस गेला. इकडे बघा, पाईप आणून ठेवलेत, पाणी नाही आहे. आता हे नदीला जॉईन करणार जाऊन पाईप. बघा सर्व सुकलं. शेतकरी वाट बघतोय पावसाची. आणि ह्या इकडे वहिनी आमची भात काढून घेते. दादा कुठे बाहेर गेला? पाण्याचा बंदोबस्त करायला गेला वाटतं, का मशीन आणायला गेला?
हा. मशीन आणला नाही.
आणला नाही आहे. मग आता जॉईन करतायत.
हम्म. काय करा?
सागर पण आहे सांगते.
हम्म.
ओके,
घाटावर म्हणतात हे वाट लावताना.
एकदम सुकून गेली जागा. परत हे सर्व नांगरायला लागणार आता. शेतकऱ्याला हे डबल काम पडलं. कशी जागा सुकली बघा. ही तयारी तर करतायत पाण्याची, आता बघूया आपण. हे बघा नदी आहे ना मित्रांनो, ह्याच्या पलीकडे आहे, त्या नदीतून हे पाणी घेतलेलं आहे. हे बघा, आणि आता ते चिखल झालंय. हे बघा कुठून पाणी घेतलंय ते. हे बघा चिखल झालंय. आता तिथे दादा आहे ना, तिथे काम करतोय आणि त्याला गुट्ट म्हणतो आम्ही, गुट्ट गुट्ट फिरवतोय. इकडे बघा आता चिखल करून घेतला, आता भात लावायला सुरुवात झाली आहे.
आणि हे पाणी जे दिसतंय ते पाणी नदीतून घेतलेलं आहे. चालू करायला जातोय पाणी? हा नाही ना, हे बघ, हे भिजवून घेतले आता जमीन.
असा ये
हॅलो, हा बघा पाण्याचा जुगाड म्हटलं ना तुम्हाला, कशी घेतले बघा. आणि हे बघा झाडं, काय करणार शेतकऱ्याला हे सगळं करावं लागतं, नाही तर सर्व भात लावणी फिसकटली असती. लावणी करू शकत नव्हतो आपण जर पाणी घेतलं नसतं नदीचं तर. बघा हे बघा कुठे नदी लांब आहे ते बघा, इथून वाकून जावं लागतंय.
हॅलो
हॅलो हो हॅलो,
हात धरून
हा हा सावकाश चल. शेतकऱ्याला काय काय करावं लागतं आणि किती मेहनत करावी लागते ते बघा मित्रांनो.
हो.
पण शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही. हे बघा नदी आली इकडे,
हे बघा बघा या नदीतून पाणी वरती निघलं.
बघा ह्या नदीतून हे पाणी घेऊन गेलेलो आहे.
मोठं
मोटार कुठे आहे? अरे बापरे, ही इथे मोटर आहे. हे बघा कसं घेतले. ही आमची नदी आहे. हा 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 ठीक आहे, पाण्यात मोटर आहे.
पाण्यातली मोठी
इथून ह्या झाडीतून हे बघा असं पाईप नेलेलं आहे. किती कष्ट आहेत बघा, पाऊस नाही आणि अशी पावसाने मारली दांडी.
पाऊस मध्येच गेला ना.
हो हो, दोन दिवस पावसाने थोडं काय लोकांचं बरं झालं का, दोन दिवसात काय मळ्या होत्या त्या करून घेतलं आणि बाकीची कामं सर्व मग मळ्या तशाच लावायच्या राहिल्या. मग आता प्रत्येकाने इकडे असा जुगाड खेळलेला आहे, बघितलात?
बारीक मोठ्या बारीक मोठ्या बस
हो हो, छोट्या मोठ्या मशनी लावून पाणी घेऊन भात लावणी करतायत.
पंधरा दिवस तेच आहे.
आता हे पंधरा दिवस बोलतात तेच आहे.
पंधरा दिवस झाले पाऊस जाणवला आहे.
हां, पावसाची सुरुवात मित्रांनो चांगली झाली होती, परंतु जेव्हा भात काढायची वेळ आली, लावायची वेळ आली तर प पाऊस लगेच निघून गेला, पाऊस बंदच झाला म्हणा.
हे बघा आपला नदीचं कसं वाटतंय पाणी.
नदी.
ही मोठी नदी. हा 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 चल आता बघा किती खतरनाक आहे आणि किती लांब आहे हे बघा तुम्ही. सकाळपासून ना मित्रांनो जवळजवळ चार ते पाच तास हा ही वाट करायला आणि हा पाईप टाकायला गेले पाणी घेण्यासाठी.
आणि ह्या वाटतच होते.
हे बघा आता या झाडीतून वाकून जायला लागल. चल सावकाश. हो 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 येतो मी, बरोबर येतो, तू चल पुढे.